नमस्कार मित्रांनो, Smart GK Guru या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. या चॅनलवर तुम्हाला दररोज नवीन दहा प्रश्न बघायला मिळतात, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. तर आजच्या व्हिडिओमध्ये असेच आपण नवीन दहा प्रश्न बघणार आहोत, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर तुमच्यासाठी आजचा पहिला प्रश्न आहे, भारतात प्रथम पांढरा वाघ कुठे आढळला होता? पर्याय आहे A Rewa, B Kolkata, C Jalgaon, D Bhopal. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय ए रेवा. प्रश्न दुसरा, अजंठा लेणी कुठल्या राज्यात आहेत? पर्याय आहे A Kerala, B Delhi, C Maharashtra, D Rajasthan. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय सी महाराष्ट्र. प्रश्न तिसरा, जगात सर्वात जास्त आंबा कुठल्या देशात पिकवला जातो? पर्याय आहे A Germany, B Bharat, C Canada, D France. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय बी भारत. चौथा प्रश्न आहे, तेलंगणाची राजधानी कोणती आहे? पर्याय आहे A Lucknow, B Rohtak, C Hyderabad, D वरीलपैकी नाही. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय सी हैदराबाद. प्रश्न पाचवा, खालीलपैकी कोणत्या जीवाला फुफ्फुसे नसतात? पर्याय आहे ए मासा, बी मुंगी, सी साप, डी वटवाघूळ. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय बी मुंगी. प्रश्न सहावा, आधार कार्डमध्ये किती आकडे असतात? पर्याय आहे ए सहा, बी दहा, सी बारा, डी चौदा. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय सी बारा. प्रश्न सातवा, कर्करेषा भारताच्या किती राज्यातून जाते? पर्याय आहे ए पाच, बी सात, सी आठ, डी दहा. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय सी आठ. प्रश्न आठवा, माउंट एव्हरेस्टची उंची किती आहे? पर्याय आहे ए आठ हजार सहाशे पाच मीटर, बी आठ हजार एकशे सात मीटर, सी आठ हजार आठशे दोन मीटर, डी आठ हजार आठशे एकोणपन्नास मीटर.
तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय डी आठ हजार आठशे एकोणपन्नास मीटर. प्रश्न नववा, कोळी किती दिवस उपाशी राहू शकते? पर्याय आहे ए अठरा वर्ष, बी दहा वर्ष, सी वीस वर्ष, डी तीस वर्ष. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय बी दहा वर्ष. प्रश्न नववा, भारतातील कोणत्या राज्यात महिलांची संख्या पुरुषांपेक्षा जास्त आहे? पर्याय आहे ए केरळ, बी हरियाणा, सी बिहार, डी तमिळनाडू. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय ए केरळ. प्रश्न अकरावा, हिंदी भाषा बोलणाऱ्या पहिल्या रोबोटचं नाव काय आहे? पर्याय आहे ए काजल, बी आकाश, सी रेश्मा, डी वरीलपैकी नाही. तर याचे उत्तर कमेंट करून नक्की कळवा व असेच आपले ज्ञान वाढवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. तर भेटूया अशाच प्रश्नांसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये.